नमस्कार मंडळी, मी तुमचा रीलवाले बाबा. आज मी नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. आज मनराज प्रतिष्ठानचे मनोज नाथानी यांचा वाढदिवस. वाढदिवसानिमित्त त्यांनी हेल्थ कॅम्प भरवला आहे. या हेल्थ कॅम्पचा व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. आवडला तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा रीलवाले बाबा.
मनराज प्रतिष्ठानचे विश्वस्त मनोज राजन नाथानी यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये रक्तदाब तपासणी, साखर तपासणी, दमा तपासणी, थायरॉइड तपासणी, मोफत औषधे तसेच डोळ्याची तपासणी व मोफत चष्मे वाटप देखील करण्यात येणार आहे. विशेष म्हणजे दृष्टीहीन नागरिकांसाठी मोफत छत्र्या देखील यावेळी देण्यात येणार आहेत. रविवार दिनांक 29 जून रोजी सकाळी 10 ते दुपारी 3 वाजेपर्यंत. स्थळ आहे मनराज हाईट्स, HPK मार्ग, ओमकार मेरेडिया समोर, मॅच फॅक्टरी लेन, कुर्ला पश्चिम. तर विभागातील नागरिकांनी या मोफत आरोग्य शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा ही विनंती.
के ट्रस्टी मनोज राजन नाथानी के जन्म दिवस के उपलक्ष्य में भव्य निःशुल्क स्वास्थ्य शिविर आयोजित किया गया है. इस शिविर में blood pressure, diabetes, asthma, thyroid, निःशुल्क दवा वितरण, नेत्र जांच और निःशुल्क चश्मा उपलब्ध कराया जाएगा. इस अवसर पर विशेष रूप से दृष्टिबाधित नागरिकों को निःशुल्क छाते भी वितरित किए जाएंगे. दिनांक रविवार 29 जून, समय सुबह 10 बजे से दोपहर 3 बजे तक. स्थान मनराज हाइट्स, HPK मार्ग, ओमकार मेरिडिया के सामने, मैच फैक्ट्री लेन, कुर्ला पश्चिम, मुंबई. सभी नागरिकों से विनम्र अनुरोध है कि इस आरोग्य शिविर का लाभ लें.
सर, तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
कारण मी भरपूर बघितलं की ना लोक वाढदिवस साजरे करतात, पण तुम्ही असा आगळा वेगळा लोकांचं जे हेल्थ करता, हेल्थचे जे शिबिर भरवता सर, ते मनापासून तुम्हाला धन्यवाद. सर, तुम्ही आज वाढदिवसाचा तुमचा आज मनोगत सांगा थोडक्यात सर.
खरं म्हटलं तर तुम्ही आयुष्याच्या एका वयावरती येता तेव्हा तुम्हाला तुमच्या वाढदिवसाची एक्साइटमेंट एवढी होत नाही, पण जेव्हा जेव्हा तुमचा वय वाढतोय आणि जेव्हा तुम्हाला लोकांची आपुलकी भेटते, लोकांचं प्रेम भेटते, तर वाटते की आपण वाढदिवसात त्यांच्यासाठी साजरा करावं. तर हे जे आपलं आरोग्य शिबिर होतोय, जे लोक आपल्या बरोबर आहेत त्यांच्या सोबत एक आपल्याला अजून एक भेट होण्याची एक संधी अजून भेटते, लोकांचं प्रेम भेटतो. आणि मी आपल्या माध्यमातून सर्व लोकांना खूप खूप धन्यवाद करतो. माझी लायकीपेक्षा जास्त मला तुम्ही लोकांनी प्रेम दिलेलं आहे आणि असंच प्रेम आणि तुमचा आशीर्वाद मला द्या. धन्यवाद.
हा, नक्कीच सर, तुम्ही लायकी नका सांगू सर. असं योगदान तुम्ही एवढं मोठं योगदान करता, तुमचं उदंड आयुष्य वाढो हीच ईश्वराचरणी प्रार्थना. तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद सर.
Thank you.
उन्नती जगदाळे, तर सरांबद्दल थोडंसं बोलतील आपल्याला.
एक समाजसेवेतलं प्रेरणास्तंभ असं म्हणायला हरकत नाही आहे मनोज राजन नाथानी सर. आणि त्यांचा आज जो वाढदिवस होतो आणि त्या दिवशी त्यांनी साधारणतः 410वा हा मेडिकल कॅम्प आहे त्याचं आयोजन केलं आहे. आणि आपण बघतो या ठिकाणीच महाशिला क्लिनिक आहे जे 10 रुपयामध्ये सर चालवतात आणि गोरगरिबांची सेवा करतात. तर त्यांच्याकडनं येणाऱ्या त्यांच्या संपूर्ण या आयुष्याच्या काळात अशीच जनसेवा घडो आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो अशीच यावेळेस शुभेच्छा देते. धन्यवाद.
नक्की, धन्यवाद मॅडम.
सर यहाँ पे देखिए.
आपका मैं ये टेस्ट कराता हूँ. This is a Ayurvedic gutka replacement, gutka cigarette कुछ भी आपकी तलब जो है, from the very first pouch you will feel the relief. Just taste it. You don't have to spit it out also. आप कोई चबाओ और खा जाओ. Keep it in mouth. आपका ओरल हेल्थ इंप्रूव. मुंह खुलता है पूरा आपका? नहीं खुलता? आपका दांत गया है, थोड़ा सा आना शुरू हुआ है अंदर का, थोड़ा टाइटनेस, छाले वाले होते हैं अंदर, कटता है अंदर. That is good. कितना गुटखा खाते थे? 5 रुपये.
For charcoal cigarette. आपका तलब पहले दिन से you will feel the difference. मैं आपको ये सैंपल्स देता हूँ, take the samples you can with you. आप जब भी आपको तलब लगे आप ये खाओ एंड आपकी तलब वैसे ही जाएगा immediately जाएगा। I only want one thing with you because we want to create awareness in society. We would want आपको जो भी जेन्युइन एक्सपीरियंस हो आप वो हमको वीडियो में रिकॉर्ड कर दें। ओके विद you? नहीं, हम आप will come and shoot with you and you will try this for 3-4 days. If it works with you, you give us a video, we'll give you one free course. Works? You first feel for yourself, not what I'm saying. आप पहले कुछ खुद देख लो तो कैसा आपको लगता है, फिर आप बताना। एक 3 महीने का कोर्स करोगे ना, आपका गुटखा भी जाएगा, सिगरेट भी जाएगा, आपको अंदर से तलब ही नहीं होगा, अंदर से आपको तलब निकलेगा।
पर दिन में कितना पैकेट खाने की?
जब आपको तलब लगे 3-4 पैकेट खा लो, 4 पैकेट। हाँ। What Pompey is the person, Pompey will call you, come to you. Then in 3-4 days she'll call you and come and create, make a video with you. You say your genuine experience, nothing is scripted, and we'll give you one free
आदमी को ये सिस्टम ऐसा नहीं करेगा तो क्या करना पड़ेगा?
Mobile लाइए अपना। नहीं नहीं, जीपी नहीं, QR, normal QR code.